श्री राम मंदिर निर्मितीत सर्वोच्च बलिदान दिलेल्या श्री कोठारी बंधू यांच्या सन्मानार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व्यंकटराव हायस्कूल येथे करण्यात आले होते. रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देत एकशे बहात्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्रीराम पंचायत व भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. रक्तदान शिबिरास परमपूज्य प्राणालिंगेश्वर स्वामीजी, बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत संयोजक श्री नितीनजी महाजन, दुर्गा वाहिनी प्रांत सहसंयोजक सौ गायत्री देशपांडे कुंभार, विभाग मंत्री श्री शिवजी व्यास, जिल्हा मंत्री श्री सुजितजी कांबळे, व्यंकटराव हायस्कूलचे अध्यक्ष श्री कौशिकराव मराठे, सहमंत्री प्रवीण सामंत, दुर्गा वाहिनी संयोजिका कुमारी राजलक्ष्मी आमने, श्री सोमेश्वरदादा वाघमोडे, श्री बाळासाहेब ओझा व अन्य सामाजिक मान्यवर व बजरंगी उपस्थित होते. उपस्थित नागरिकांना संबोधित करताना श्री नितीनजी महाजन यांनी श्री कोठारी बंधूंनी दिलेले बलिदान हे समस्त हिंदू समाजासाठी होते. तमाम हिंदू जनांना या बलिदानाचे स्मरण व्हावे यासाठीच बजरंग दलतर्फे दरवर्षी रक्तदानाचे शिबिर आयोजन केले जाते. या बलिदानातून प्रेरणा घेत हिंदू समाजाने राष्ट्रहिताच्या कार्यात सेवा, सुरक्षा, संस्कार या माध्यमातून कार्यरत राहिले पाहिजे अशी भावना व्यक्त केली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान घरोघरी पोहोचावे यासाठी रक्तदात्यांना धर्मवीर संभाजी महाराज यांची मूर्ती प्रदान करण्यात आली. सदर शिबिरावेळी नागरिकांची मोफत नेत्र तपासणीही करण्यात आली. रक्तदान शिबिरासाठी श्री व्यंकटराव हायस्कूल Ichalkaranji व संजीवन ब्लड बँक Kolhapur यांचे विशेष सहकार्य लाभले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी सर्व बजरंगींनी, विजेता ग्रुप व हिंदू शिकलगार समाज यांनी विशेष प्रयत्न केले. समाजाला गरज लागल्यास भविष्यातही अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करू असे बजरंग दल Ichalkaranji विश्वास व्यक्त करण्यात आला. Satark Live News ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.